नमस्कार मित्रांनो, Maharashtra News यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 9 जानेवारी 2025. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यांमधले सोयाबीन बाजारभाव काय, तर चला बघूया. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बाजार समिती आहे वाशिम, अवकाळी आहे 3000 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4320 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4125 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लातूर. सोयाबीनची अवकाळी आहे 21,455 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4353 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4190 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मेहकर. अवकाळी आहे 1200 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4255 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. अवकाळी आहे 800 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4230 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4015 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर. अवकाळी आहे 621 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4140 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4005 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती. अवकाळी आहे 10,230 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4151 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मालेगाव वाशिम. अवकाळी आहे 430 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4100 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 3700 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे रिसोड. अवकाळी आहे 2090 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4200 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा. अवकाळी आहे 7000 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4200 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 3985 रुपये प्रति क्विंटल. आज जास्त ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सोयाबीनला 4100 4200 रुपये प्रति क्विंटल जास्त मार्केटमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. आणि बीजवाई सोयाबीन असेल 9305 तर 43-44 रुपये प्रति क्विंटल या रेंजमध्ये मार्केटमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.